मोहोळ मतदारसंघाचे आमदार यशवंत माने यांच्या प्रयत्नातून चळे तालुका पंढरपूर येथील चळे ते बरडवस्ती या पाच किलोमीटर रस्त्याचे काम मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेतून सुरू आहे. यासाठी तब्बल चार कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून पन्नास वर्षापासूनचा प्रलंबित असणारा रस्ता आमदार यशवंत माने यांच्या विशेष प्रयत्नातून पूर्णत्वास येत आहे. मागील काही महिन्यापासून या रस्त्यातील दोन किलोमीटरचे काम सुरू झाले असून या रस्त्यासाठी काही नाले बांधण्यात आले आहेत. मात्र अवघ्या पंधरा ते वीस दिवसातच या नाल्यांना तडे गेल्याची धक्कादायक बाब समोर आली असून रस्ता पूर्ण होण्यापूर्वीच नाल्याची अशी अवस्था झाल्याने कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. तसेच या कामाच्या गुणवत्तेची चर्चा ही नागरिकांमध्ये सुरू आहे. अनेक वर्षापासूनचा रस्ता आमदार यशवंत माने यांच्या विशेष प्रयत्नातून भरीव निधी देऊन पूर्ण होत असताना मात्र या रस्त्याच्या गुणवत्तेकडे दुर्लक्ष होत आहे का, असा प्रश्नही नागरिकांना पडत आहे. मुख्यमंत्री सडक योजनेच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी सदर कामाची पाहणी करून गुणवत्तेकडे लक्ष देण्याची मागणीही नागरिकांमधून होत आहे. हा नाला पूर्ण झाल्यानंतर त्या नाल्यावरून मुरमाचे टिप्पर गेल्याने तसेच रोलर फिरत असताना व्हायब्रेशन झाल्याने नाल्याच्या बांधकामाला तडे गेल्याचे सांगण्यात आले आहे. आम्ही ते काम दुरुस्त करणार असल्याची माहितीही संबंधित कामाच्या ठेकेदाराच्या अभियंत्याने दिली आहे.